हे सर्व वर्गातले भंगारवाले लक्षात ठेवा की भंगार कर भंगारचा धंदा करणं हा कोणता गुन्हा आहे का? माझा तर नाही आहे, त्यांचा अभ्यास सुद्धा कमी आहे. म्हणून आपण अशा या चाटा मारणाऱ्या, कोणत्या तरी व्यवसायाला खोटं ठरवणाऱ्या अशा उमेदवारांना मतदान करू नका व आपले उमेदवार संजूभाऊ सावकारे यांच्या तीन नंबरच्या बटनावरती, कमळ या चिन्हावरती आपण भरपूर प्रमाणात मतदान करून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा, अशी मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद.
तुम्हाला पक्षनिष्ठा का म्हटलाय? कारण की तुमची निष्ठा या कमळाच्या झेंड्यावर आहे, या कमळाच्या फुलावर आहे. तुमची निष्ठा काही तिकडे नाही आहे की प्रचार इकडे करायचा आणि दुसऱ्या मतदारसंघात जाऊन दुसरं सांगायचं, हे तुमची निष्ठा नाही आहे. तुम्हाला वाटते की हे कमळ जे आहे हे कमळ निवडून आलं पाहिजे. या कमळाच्या वरती कोण उभा आहे तर ते संजूभाऊ सावकारे उभे आहे. त्या कमळामध्ये आपल्याला संजूभाऊ दिसत आहे, त्या कमळामध्ये आपल्याला गिरीश भाऊ महाजन दिसत आहेत. अरे गर्दी नहीं हुई चलेंगे दादा, ये दर्दी होना. हे जे तुम सब बैठेला आहे हे एक निष्ठा आणि दर्दी माणसं आहे. यांना वाटते की माझी भारतीय जनता पार्टी विजयी झाली पाहिजे. बरोबर आहे अलिम भाई? सर्व जे आपण इथं उपस्थित आहेत सर्व तोलामोलाच्या कार्यकर्त्यांना मला सर्वांचं नाव घेता येईल, पण वेळ कमी आहे. त्याकरता मी सर्व भावांना विनंती करतो की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं या मोटरसायकल रॅली, संध्याकाळी तर गर्दी भरपूर होते, कारण की जेवण घेऊन झाल्यानंतर काका संपूर्ण गर्दी राहते. ते बी म्हणता हे काय काय करताय हे ऐकू, हे विचार करू. परंतु सकाळी नऊ वाजता कामधंदे सोडून सण एवढी मोटरसायकल रॅली काढणे काही साधी गोष्ट नाही आहे. आणि खेडेगावातला तर एक बी नाही आहे. फक्त तुम्ही एक जळगावरून इथे आले, त्याकरता सर्व जे आहे ते या गावातले आहे. अकला बरोबर आहे की नाही? आणि भाड्याचं कोणी नाही आहे, ऐका, भाड्याचं कोणी आहे? सर्व निष्ठावान कार्यकर्ते इथे, निष्ठावान. काही कोणत्या पदाची गरज नाहीये, काही कोणत्या लाभाची गरज नाहीये. तुमच्या मनामध्ये कमळ आहे, तुमच्या मनात संजू भाऊ सावकारे निवडून आले पाहिजे. तुमच्या मनात आदरणीय गिरीश भाऊंचं नेतृत्व या जिल्हा जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आहे. आणि या गाड्यामध्ये पेट्रोलला सुद्धा पैसे नाही येत आहे. सर्व जे कार्यकर्ते आहेत, स्वतःच्या पेट्रोल टाकून सनी इथे आले आहे, कोणालाही एक रुपये पेट्रोलचा दिला नाहीये. त्याकरता या निष्ठावान कार्यकर्त्यांचं मी मनापासून इथे त्यांना धन्यवाद देतो. आपण बघतोय, मी जास्त बोलणार नाही. आपण आपल्या गावाचे नेते आहे, काही गावाच्या बाहेर आपल्याला काही जाणं नाही. शामराव बरोबर आहे की नाही? शामराव आमचे मोठे बंधू आहे. शामराव बऱ्याच प्रमाणात सांगता की नाही, आपल्याला आपलं गाव विकसित करणं आहे, आपल्याला आपलं गाव पुढे घेऊन जाणं आहे. बरोबर आहे की नाही भैया? आपण या वरणगाव शहर में हिंदू और मुस्लिम एकता होनी को होना. या वरणगाव शहरात हिंदू आणि मुस्लिम एकता त्या माध्यमातून राहिली पाहिजे, गुन्ह्या गोविंदानं लोक राहिले पाहिजे. ही भूमिका आमची भारतीय जनता पार्टीची आमच्या कार्यकर्ते करणार आहे. की अनेक विरोधक आले, अनेक फक्त वरणगाव शहराच्या पाण्यावर राजकारण चालू आहे, पण त्या पाण्यासाठी कधी आंदोलन केलं का?
कधी गेले कलेक्टरकडे? वरणगावात पंधरा दिवसाआड पाणी येते, पाणी सुरू करा. गेले कधी तहसीलदाराकडे? गेले कधी मुख्य अधिकाऱ्याकडे? नाही. फक्त वरणगाव शहरात पंधरा दिवसाआड पाण्याचा पुरवठा होत असल्यामुळे नागरिक हवालदिल झाले आहे. अरे एवढं म्हणून तुम्ही जबाबदारी झटकता का? विरोधकांना मला सांगणं आहे की तुम्ही या वरणगाव शहरात पाणी मिळावं याच्यासाठी काय योगदान केलं तर तुम्ही तर सांगा, जाहीर जाहीर करून सांगा. मी सांगतो, या वरणगाव शहरात साडेआठ कोटीची पाणी पुरवठा योजना आम्ही आणली आहे. या वरणगाव शहरात वरणगावकरांना चोवीस तास पाणी मिळालं पाहिजे, यासाठी चोवीस बाय सात अशा प्रकारची पंचवीस कोटीची पाणी पुरवठा आम्ही नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष नगरसेवक असताना पण वीस दोन वीस वीस सप्टेंबर दोन हजार वीस ला एकोणावीस ला या वरणगाव शहरात पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली आहे.
सुनील दादांनी सगळा आराखडा लावलेला आहे विकासाचा, आपण सगळ्यांनी सगळं ऐकलं. आणि सुनील दादा, मला एक प्रश्न आहे तुमच्यासाठी. तुम्ही म्हणता विरोधकांनी, पण मला एक सांगा, एक महिन्यापूर्वी विरोधक होते कोण? होते का विरोधक? अजून तिकीट वाटपाला विरोधक कोणी होते का तिकीट घ्यायला? कोणी तयार होतं का संजू भाऊंच्या विरोधात उभं तरी राहायला? कारण की संजू भाऊंचा गेल्या पाच वर्षामध्ये इतक्या आणि गेल्या दोन वर्षामध्ये तर इतके कामं आणलेले आहेत आणि इतके कामं केलेले आहेत की इथे विरोधक एक महिन्यापूर्वीपर्यंत कोणी तयार सुद्धा नव्हतं त्यांच्या विरोधात उभं राहायला. म्हणून हे काम हे खरं तर आपण बघितलं ना, आता मी सगळीकडे फिरले. आज आपल्या प्र-, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. मी गेले पंधरा वीस दिवस आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये सगळीकडे फिरले, बुलढाण्यामध्ये फिरले, सगळीकडे फिरून सगळीकडनं एकच मला सर्वे आला आहे की सगळ्यात गॅरंटीची सीट आहे तर भुसावळ वरणगावची सीट आहे. कुठेही जा सांगता येत नाही, पण जेव्हा भुसावळ आणि वरणगावचा विषय येतो तेव्हा सगळ्यांना ठामपणे माहिती आहे की संजू भाऊच निवडून येणार आहे. ह्याचं कारण काय आहे? ह्याचं कारण हे आहे की वरणगाव हे असं शहर आहे, वरणगावचे नागरिक हे असे आहेत जे विकास जेव्हा येतो तेव्हा कुठलीच गोष्ट बघत नाही, कुठलं चिन्ह बघत नाही, फक्त गावाचा विकास बघतात आणि फक्त आणि फक्त एकमेकांसोबत एकत्र होऊन सगळ्या गावाचा विकास करतात. ह्याचा अर्थ काय असतो? ह्याचा अर्थ असतो विकासाला थांबवा. गेल्या अडीच वर्ष जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आपल्या महाराष्ट्रामध्ये तेव्हा कुठलीही योजना तुम्ही बघाल, तुम्ही मागे जा, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही न्यूज वाचा, सगळे विकासला स्टे आला होता, सगळे विकास थांबले होते. अप्रोच सगळ्यात चांगला राहणार आहे. म्हणून आपल्याला पॉश बनायचं आहे, आपल्याला आपले विचार न सोडता एक चांगली एक स्टेप पुढे घ्यायची आहे आणि पुढचा एक वर्ष आपल्याकडे खूप विकासाचे कामं येणार आहेत. तर सगळ्यांनी मिळून एकजूट व्हा, सगळ्यांनी आपल्याला विकासाचा विचार करून वरणगावला खरंही सांगायची गरजच नाही आहे, पण पुन्हा एकदा सांगू इच्छिते, वीस तारखेला सकाळी सात वाजेपासून प्रत्येक जणांनी बाहेर निघा आणि प्रत्येक जणांनी मतदान करा. सगळे प्रेमाने राहा आणि मतदान शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.